नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे, तरी पण सांगते. आज आपण बघणार आहोत प्रवासी बॅग. जास्त छोटी पण नाही आणि जास्त मोठी पण नाही, मीडियम साईजची आहे. तसेच मी या अगोदर पण खूप साऱ्या travel bag, प्रवासी बॅग दाखवलेल्या आहेत. अगदी रेडीमेड स्टाईलपासून तर वेगवेगळ्या साईजच्या, अगदी पॅन्ट पीसपासून तुम्हाला स्क्रीनवरती पण त्यांचे फोटो फ्लॅश करते. पॅन्ट पीसपासून बनवलेले आहे, साडीपासून बनवलेले आहे, ब्लाऊज पीसपासून बनवलेले आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या साईजच्या मी तुम्हाला प्रवासी बॅग दाखवलेल्या आहेत. त्यात काही ठिकाणी भरपूर असे पॉकेट आहे मल्टिपल, काही याला विदाऊट पॉकेट आहे, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने दाखवलेले आहे. आता बऱ्याचशा ताई आपल्यासोबत नवीन जोडले गेलेले आहेत, आपल्या varsha fashionच्या नवीन फॅमिली मेंबर झालेले आहेत, तर त्या ताईंना माहीत नसतं, त्यामुळे मी सांगते. आणि त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन ठेवते. टायटलवर क्लिक करून तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स पण बघू शकता. आणि आजची जी आयडिया आहे ती पण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, तर नक्कीच तुम्हाला ही पण आवडणार आहे आणि तुमच्या नक्कीच उपयोगी येईल. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त दोनच चौकोनी कापडांचा यूज. तर मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे, तुम्ही गोणीऐवजी फॉर्म पण घेऊ शकता. तर सर्वात खाली अस्तरसाठी एक साडीचा कपडा टाकून घेतलेला आहे. तर बघा याची लांबी आहे आपली 24.5 इंच आणि रुंदी आहे 20 इंच. तर 20 बाय 24.5 इंचाचा हा एक आयताकृती पीस आहे. अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतलेला आहे आणि वरतून पुन्हा आपण एक साडीचा कपडा आहे तो टाकून घेऊ. उलटा सुईचा अगोदर चेक करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला यावरती क्विल्टिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे. दुसरा पण पार्ट सेम त्याच पद्धतीने सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी 20 बाय 24.5 इंचाची आणि वरतून पुन्हा साडीचा कपडा आणि यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. पण त्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेते, कारण की हा पीस खूप मोठा आहे आणि मध्ये मशीनवरती उचलताना हा सरकू शकतो, त्यामुळे व्यवस्थित असं मी ठिकठिकाणी कडेकडेला टाचणी लावून घेते. आणि गोणीपेक्षा वाढवच आपण साडीचा कपडा आहे तो कट केलेला आहे, नंतर आपण तो कट पण करून घेऊ शकतो एक्स्ट्राचा. तर चला आता मी या दोन्ही पार्टला अगोदर टाचणी लावून घेते आणि क्विल्ट कसं करायचं ते पण दाखवते. आणि क्विल्टिंग करताना मैत्रिणींनो मी इथे 5 नंबरची शिलाई आहे ती सेट करून घेतलेली आहे. आता यावरती आपण तिरपे तिरपे टिपा मारून घेऊ.
तर अशा पद्धतीने आपण या पूर्ण कापडावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्ट करून घेतलेला आहे. आता दुसरा पण पार्ट मी सेम याच पद्धतीने क्विल्ट करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला क्विल्ट झाल्याच्या नंतर. ठीक आहे, याच पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणी मी या दुसऱ्या पार्टला पण तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेला आहे. फायनली दोनही पार्ट आपले क्विल्ट करून तयार झालेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर यातला कोणताही एक पार्ट घ्यायचा आहे आपल्याला. आता ही जी माझी राईट साईड आहे मी ही राईट साईडने ठेवणार आहे आणि हे जे कापड आहे ते अस्तरच्या साईडने ठेवणार आहे. तर लांबीनुसार आपल्याला हा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि एक सेंटरला मार्क करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथे सेंटरला बघा अशी एक फोल्ड घडी आलेली आहे आणि त्यावरतीच आपण मार्किंग करून घेऊया. ठीक आहे, तर मी गर्द करून घेते कारण की हा कलरचा कपडा असल्यामुळे दिसून येत नाही. आणि त्यानंतर इथे याचं माप पण मोजून दाखवते. बघा 24 इंचाची झीप आपल्याला इथे लागणार आहे. मी इंच टेपने पण तुम्हाला जवळून दाखवलं. आता जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग करून घेऊ. आणि झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर होऊन घेतलेलं आहे, एक या साईडने आणि एक या साईडने, आणि अशा पद्धतीने स्टिच करू. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे आणि आतील साईडने बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आता एक्स्ट्राची झीप आहे ती मी कट करून घेते. ठीक आहे, या पद्धतीने. यानंतर बेल्टसाठी मैत्रिणींनो मी इथे गोणीच कट करून घेतलेली आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी 31 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 1 इंच. ठीक आहे, तर 1 बाय 31 इंचाचा हा बेल्ट आहे. दोन बेल्ट घेतलेला आहे मी आणि हे आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही साईडने कडेकडेने फोल्ड करून अशा पद्धतीने हे दोनही बेल्ट आपण स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे आणि सारखे आहेत नाही ते चेक करण्यासाठी आपण अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. बघा कडेकडेने पण टीप दिलेली, मध्ये पण टीप दिलेले आहेत, म्हणजे अगदी पक्का राहील आणि जास्त दिवस टिकावं यासाठी. त्यानंतर हा जोडायचा कसा ते सांगते. ज्या पार्टला आत्ताच आपण झिपचा पार्ट जोडला त्याचा आपल्याला अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचा एक लांबीचा.
तर बघा लांबीनुसार मी हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. बरोबर सेंटरला इथे मी कट देऊन घेते आणि एक मार्क पण देऊन घेते म्हणजे तुम्हाला दिसण्यासाठी. आणि सेंटरपासून आपल्याला 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे अशा ठिकाणी मार्किंग करून घ्यायची बेल्टसाठी. आणि वरतून पण आपण 2.5 इंचावरती मार्क करत आहोत खाली, ठीक आहे. म्हणजे सेंटरपासून कडेला 2.5 इंच आणि खाली पण 2.5 इंचावरती आपल्याला बेल्ट आहे तो अशा पद्धतीने अगोदर टाचणी लावून घ्यायची आणि जिथं 2.5 इंच आहे तिथपर्यंत आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. आता इकडनं जशी आपण टाचणी लावून घेतली सेम त्याच पद्धतीने आपल्याला बघा इथपर्यंतच आपल्याला हा बेल्ट आहे तो स्टिच करायचा आहे. आता समोरच्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने बेल्टसाठी इकडनं पण बघा सेम त्याच पद्धतीने मी सेंटरपासून 2.5 इंच इकडे 2.5 इंच तिकडे मार्किंग केली आणि वरतून खाली पण 2.5 इंचावरती मार्क केलेला आहे. आणि इथे पण आपण बेल्टला अगोदर टाचणी लावून घेऊ आणि हे दोनही बेल्ट मी स्टिच करून घेते. आणि खूप दिवस टिकणारी आहे, वर्षानुवर्ष टिकणारी आपली ही जी बॅग आहे ती बनून तयार होते. तुम्ही वापरून वापरून कंटाळताल तरी पण इतके दिवस ती टिकते, कारण की आपण टिपा तितक्या मारतो. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. इकडनं 2.5 इंचावरती बघा आणि अशा पद्धतीने आपले दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून झालेले आहेत, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फक्त एक साडीचाच कपडा घेणार आहे मी. आणि बघा हे विदाऊट मेजरमेंट घेतलेलं आहे तरी पण तुम्हाला सांगते. तर याची उंची आहे 5 इंच आणि रुंदी पण आहे 5 इंच. तर 5 बाय 5 इंचाचे हे दोन पीस घेतलेले आहे मी. आणि ह्याचं पण आपल्याला अशा पद्धतीने हँडल आहे ते तयार करून घ्यायचे आहे. आणि हे ऑप्शनल आहे, तुम्हाला करायचं असेल तर करा किंवा नाही केलं तरी चालेल. आणि अशा पद्धतीने फोल्ड करून बघा जिथे झिप आहे तिथे आपण हा जो हँडलवाला पार्ट आहे तो ठेवून घेतलेला आहे. आणि फोल्डवाली साईड बघा झिपच्या साईडने आहे, म्हणजे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नंतर इथे बेल्ट पण अटॅच करू शकता पूर्ण बॅग शिवून झाल्याच्या नंतर. आणि नाही जरी केलं तरी चैन ओढायला पण ते बरं पडेल. आता दुसरा पण बेल्ट मी सेम त्याच पद्धतीने 5 बाय 5 इंचाचा कपडा आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि झिपवरती बरोबर सेंटरला ठेवून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा कट केला आणि अशा पद्धतीने आपले दोन्ही साईडनी हुकसारखं हे जे आहे हँडल ते स्टिच करून झालेले आहे. आता यावरती मी पुन्हा डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो बेल्ट स्टिच करून झाले, कडेने हँडल पण स्टिच करून झाले. आता यानंतर आपण हा जो दुसरा पार्ट आहे ह्याच मापाचा, तर बघा हे 2 इंची राईट साईड आहे ती समोरासमोर ठेवून घ्यायची आणि अस्तरची बाजू वरून आहे बघा. आणि चारही बाजूंनी आपल्याला हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. तर मी त्या अगोदर ठिकठिकाणी टाचणी लावून घेते, कारण की टाचणी लावल्यामुळे आपल्याला स्टिच करायला पण बरं पडतं. आणि हा कपडा मापाचा आहे, म्हणजे जेवढा दोन्ही सेम टू सेम घेतले होते आपण 24.5 बाय 20 इंचाचे, त्यामुळे कुठेही कमी वगैरे पडणार नाही आणि जास्तही होणार नाही. थोडंफार किंचित अर्धा इंचाचा फरक होऊ शकतो, तर तो एक्स्ट्राचा पार्ट आपण कट पण करू शकतो. तर चला टाचणी लावून घेतली, आता आपण यावरतीच स्टिच करूया.
अशा पद्धतीने आपण दुसरा पार्ट पण आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते मी कट करते. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला चारही कॉर्नरला 4 बाय 4 इंचाचा स्क्वेअर आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि शिलाईच्या पुढे मी इथे 4 इंचावरती मार्क करत आहे. बघा, जिथून शिलाई दिली त्याच्या पुढे इकडनं पण 4 इंच. तर अशा प्रकारे एका साईडला मी इथे 4 बाय 4 इंचाची मार्किंग आहे ती करून घेतलेली आहे. जशी मार्किंग केली तशीच आता आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे आणि हाच पार्ट आपण दुसऱ्या कॉर्नरवरती ठेवून पण याची मार्किंग करून आहे अशीच कटिंग करून घेऊया. आणि राहिलेले जे दोन कॉर्नर आहेत ते पण मी सेम याच पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. ठीक आहे, तुम्ही हवं तर मार्क करून घेऊ शकता किंवा असंच एक चौकोन कट करून तोच चारही कॉर्नरवरती ठेवून कटिंग करून घेऊ शकता, जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला हे कॉर्नर ते अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. पण त्या अगोदर मी ते कडेकडेला डबल टिप देऊन घेते. आता कडेकडेला डबल टिप देऊन झाल्याच्या नंतर हे जे कॉर्नर आहे ते अशा पद्धतीने पकडायचे आणि स्टार्टिंगला आणि एंडिंगला मशीन मागे पुढे करत अशी लॉकची टिप देऊन घ्यायची, म्हणजे खूप दिवस टिकते आपली बॅग. आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेणार आहे. अगोदर बघा कॉर्नरला मी अशा पद्धतीने लॉकची टिप देऊन घेतली, एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलं आणि राहिलेले जे दोन चौकोन आहेत ते पण मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेणार आहे. खूप दिवस टिकते मैत्रिणींनो ही बॅग, तुम्ही ट्राय करून बघा नक्की आणि शिवायला पण अगदी सोपी आहे. तर बघा बोलता बोलता चारही कॉर्नर मी स्टिच करून घेतलेले आहे. आता यावरती मी पुन्हा डबल डबल टिप देऊन घेते आणि मग दाखवते. तर यावरती मैत्रिणींनो मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे या चारही कॉर्नरवरती. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपण ही झीप ओपन करून घेऊ आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. फक्त बघा दोनच आपण आयताकृती कापडापासून ही जी बॅग आहे ती बनवलेली आहे, जास्त झंझट पण नाही, अगदी झटपट अशी शिवून तयार होते. तर व्यवस्थित मी याचे कोणे कोपरे आहेत ते बाहेर काढून घेणार आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही अशा प्रकारच्या ज्या बॅग आहेत प्रवासी बॅग ह्या बनवून विक्री पण करू शकता, जास्त काही वेळ नाही लागत. त्यांचा कपडा असेल तर कमी शिलाई घेऊ शकता आणि स्वतःच्या कापडामध्ये बनवून द्यायचे असेल तर तुम्हाला जसं परवडेल त्या पद्धतीने 100, 150, 200 कितीही रुपये दिले तरी पण काही नाही, आपल्याला दोन पैसे मिळत आहेत ना, हाच विचार करायचा. रिकामा वेळ फालतू वाया घालवण्यापेक्षा काहीतरी आपण स्वतःसाठी केलं पाहिजे. ह्या हेतूने तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि बघा किती सुंदर आणि लवकर बनवून तयार होते. आणि अशा पद्धतीच्या बॅगी तुम्ही बनवून नक्की विक्री करू शकता. आता मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते आणि आतमधलं स्पेस बघा. तर चला मैत्रिणींनो मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. तर इथे बघा मी माझे गाऊन ठेवून दाखवते, तुम्ही कोणतेही कपडे ठेवू शकता, साड्या, ब्लाऊज, परकर.
तर तुम्ही याच्यामध्ये किमान 4 ते 5 दिवसाचे कपडे आरामात ठेवू शकता, एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. बघा, गाऊन पण ठेवून दाखवले मी, काही ड्रेस पण ठेवून दाखवले. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर ते मला कमेंट करून पण नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करत चला. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला आवर्जून सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आणि तुमच्या कमेंट वाचून माझा काम करण्याचा उत्साह अजून वाढतो, त्यामुळे कमेंट करायला पण अजिबात विसरू नका. आणि मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते, जेव्हा वेळ मिळेल मला, जसा वेळ मिळेल तसा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर त्याला पण मी रिप्लायमध्ये उत्तरं देतच असते. त्याचबरोबर काही रिक्वेस्ट असेल तर ते पण व्हिडिओ मी बनवतच असते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपल्या याच्यामध्ये खूप सारे कपडे मी तुम्हाला ठेवून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर बॉटमच्या साईडने पण तुम्ही बघू शकता, कुठेही आपल्या इथे जोड वगैरे काहीच आलेला नाही. आणि साईडच्या बाजूने पण बघा आपण इथे हे हुक दिलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर इथे पण एखादा बेल्ट आहे तो अटॅच करून घेऊ शकता, म्हणजे असा शोल्डरला बॅग अटकवण्यासाठी पण तुम्ही ॲज अ मोठा बेल्ट आहे तो इथे गुंतवून घेऊ शकता. इथे आपण हुक पण दिलेलंच आहे. बघा याच्यामध्ये आपलं बोट जात आहे, एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही travel bag, प्रवासी बॅग, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आता याचं शिवून तयार माप किती राहिलेलं आहे फायनल ते पण एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा याची उंची आहे 9 इंच आणि रुंदी आहे 14 इंच. ठीक आहे, तर 9 बाय 14 इंचाची आपली ही बॅग आहे. आणि ही जे टॉपचं आहे ह्याची पण रुंदी बघा 9 इंच आहे ह्या टॉपची. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण ही जी travel bag आहे ती बनवलेली आहे. तुम्ही 4-5 दिवसाच्या प्रवासासाठी आरामात ही जी बॅग आहे ती घेऊन जाऊ शकता. खूप सारे कपडे तुमचे यामध्ये बसतात आणि कॅरी करायला पण बघा अगदी कम्फर्टेबल आहे. तुम्ही अशा पद्धतीने कॅरी पण करू शकता, हातामध्ये पण कॅरी करू शकता, त्याचबरोबर इथे पण कॅरी करू शकता. आणि शोल्डरला पण टांगायचे असेल तर इकडे पण आपण बघा मोठे बेल्ट आहे, जर मोठा बेल्ट आपण या दोन्हीकडेने अटॅच करू शकतो, म्हणजे खूप मोठा असा बेल्ट होईल. अशा पद्धतीची आपली ही जी प्रवासी बॅग म्हणा travel bag बनून रेडी झालेली आहे. तर कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा शोल्डरला पण तुम्ही अशा पद्धतीने टांगू शकता, फक्त अजून थोडे मोठे बेल्ट करा म्हणजे अगदी कम्फर्टेबल अशी ती टांगल्या जाईल. किंवा मग हे साईडला आपण हुक दिलेला आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही बेल्ट आहे तो अडकवू शकता. Bye bye.